नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. सासवड येथे गणपती बाप्पाच्या स्वागताबरोबरच महिलांवरील अत्याचार थांबवण्यासाठी मिरवणुकीतून जनजागृती. आज गणपती बाप्पाच्या आगमनाचा दिवस, या निमित्ताने सर्वत्र गणपतीचे स्वागत केलं जाते. याच पार्श्वभूमीवर सासवड येथे गुरुकुल अकॅडमीच्या वतीने चांदणी चौक येथून गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी स्वागत मिरवणूक काढण्यात आली होती. यामध्ये महिलांवर होणाऱ्या अत्याचारासंदर्भात जनजागृती करण्यात आली. आपल्या गणपती बाप्पाला घरी नेण्यासाठी सासवड येथे आज सकाळपासूनच लोकांची मोठी गर्दी होती. सासवड शहरात संपूर्ण वातावरण हे भक्तिमय झालं होतं. सगळीकडे गणपती बाप्पाचा जयघोष होत होता. वरुण राजाच्या हजेरीने सुखावलेला भक्तगण प्रसन्न दिसत होता. त्यातच विद्यार्थ्यांच्या गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या घोषणांनी वातावरण दुमदुमून गेलं होतं. त्याचबरोबर या गणपती बाप्पांच्या स्वागतासाठी काढलेल्या मिरवणुकीमध्ये विद्यार्थ्यांनी महिलांवर होणाऱ्या अत्याचारासंदर्भात विविध फलक हातात घेऊन जनजागृती केली. शिवतीर्थ येथे या मिरवणुकीचे स्वागत पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष वसंतराव ताकवले यांनी केलं. त्याचबरोबर उपस्थितांना त्यांनी मार्गदर्शन केलं. तर पुरंदर तालुका माध्यमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष दत्तात्रय रोकडे यांनी आभार मानले. यावेळी गुरुकुल अकॅडमीचे प्राचार्य संदीप टिळेकर, प्राध्यापिका उषा टिळेकर, ऐश्वर्या भुजबळ, ऋतुजा चौधरी, साक्षी खैरे, दत्तात्रय रोकडे आदी मान्यवर उपस्थित होते. MOVEMENT TV मराठीसाठी छायाताई नांदगुडे, पुरंदर.